Bhusaval शहरापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या वांजोळा या गावात पाणी भरताना शॉक लागून पंचवीस वर्षीय दीपाली चेतन तायडे या विवाहितेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुनेचा मृत्यू, अंत्ययात्रा मात्र कणकेच्या बाहुलीची. भुसावळमध्ये असं काय घडलं जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वांजोळा गावात राहणारी दीपाली चेतन तायडे ही विवाहिता शुक्रवारी सकाळी पाणी भरत असताना वीज गेल्याने पाण्याच्या मोटरची पिन काढण्यासाठी गेली होती. त्याचवेळी वीज पुरवठा सुरू झाला आणि शॉक लागून विवाहिता खाली कोसळली. सदर घटनेनंतर कुटुंबियांनी आणि शेजारच्यांनी विवाहितेला तत्काळ Bhusaval येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी विवाहितेला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा देखील केला. तसेच विवाहितेचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवला. विवाहितेच्या मृत्यूबाबत माहेरच्यांना माहिती मिळताच माहेरच्या नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. जळगाव तालुक्यातील भादली येथील माहेर असलेले दीपाली तायडे या विवाहितेच्या पश्चात पती, चार वर्षाचा मुलगा आणि दोन वर्षाची मुलगी असा त्यांचा परिवार आहे. मात्र विवाहितेच्या मृत्यूनंतर विवाहितेचा अकस्मात नव्हे तर घातपात झाल्याचा आरोप विवाहितेच्या माहेरच्या लोकांनी केला आहे. यावरून ग्रामीण रुग्णालयात विवाहितेच्या माहेर आणि सासरच्या मंडळींमध्ये काही काळ तणाव देखील निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी दोन्हीही बाजूंची समजूत काढली. शवविच्छेदनानंतर अंत्यसंस्कारासाठी अंत्यसंस्कार करण्यासाठी सासरी वांजोळा येथे नातेवाईकांकडून अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आली. मात्र विवाहितेच्या माहेरच्यांनी ग्रामीण रुग्णालयातून विवाहितेचे शव भादली या तिच्या माहेरी माहेरीच अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. अखेर भादली या गावी विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी विवाहितेवर अंत्यसंस्कार केले. मात्र वांजोळा येथे अंत्यसंस्काराची तयारी पूर्ण झाली असताना माहेरी अंत्यसंस्कार करण्यात आल्याने सासरच्यांनी कणकेच्या पिठाची बाहुली करून मात करून त्या बाहुलीवर मृत विवाहितेचा फोटो ठेवून अंत्ययात्रा काढली. मृतदेह न मिळाल्याने कणकेच्या बाहुलीवर अंत्यसंस्काराची वेळ विवाहितेच्या सासर सासरच्यांवर आल्याने या प्रकारामुळे ग्रामस्थांचेही डोळे पाणावले होते.